मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech मराठीमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये फार्मर आईडी आपल्याला आधार नंबर टाकून कशी बघायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी सांगितलेल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तुम्हाला तुमची फार्मर आईडी नक्की बघता येईल. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्र, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमची क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲग्रीस्टॅक असे गुगलवर सर्च करून घ्यायचे आहे. ॲग्रीस्टॅक सर्च केल्यानंतर जी एक नंबरची वेबसाईट आहे फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक, त्यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे थोडा वेळ घेईल. थोडा वेळ घेतल्यानंतर हे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन नंबरचे ऑप्शन चेक एनरोलमेंट स्टेटस यावर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही दोन पद्धतीने या ठिकाणी फार्मर आईडी बघू शकता. तर आपण आधारद्वारे या ठिकाणी फार्मर आईडी बघणार आहे, त्यामुळे तुम्हाला आधार नंबर या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. खाली आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी तुमचा टाकायचा आहे. जो आधार क्रमांक तुम्ही फार्मर आईडी बनवता वेळेस दिलेला होता तोच आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि चेक या बटनावर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. चेक बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा आधार नंबर, सेंट्रल I DS म्हणजे फार्मर आईडी, तुमच्या आय डीचे स्टेटस, फार्मरचे नाव आणि अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.